माझे सुरुवातीचे सहकारी एल बी एस महाविद्यालयातले प्राध्यापक सुर्वे सर. जेव्हा मी एकोणीसशे एक्क्याऐंशी साली या संस्थेमध्ये एल बी एसच्या माध्यमातून प्रवेश केला, पूर्वीचा काळ आहे, परंतु आमच्या जडणघडणीमध्ये आपल्याबरोबर काम करणाऱ्या सगळ्या सहकाऱ्यांचाही सहभाग असतो आणि त्याच्यामध्ये आठवणीत राहिलेलं एक व्यक्तिमत्व म्हणजे सुर्वे सर. ते जरी एम सी बी सीमध्ये काम करत असले आणि आम्ही मुख्य प्रवाहामध्ये होतो, पण तरीही आपल्या कामाच्या जोरावर, कौशल्याच्या जोरावर आपल्या प्रतिमा तयार करणारे जे काही शिक्षक मला भेटले माझ्या कारकिर्दीमध्ये, त्याच्यामध्ये सुर्वे सरांचा नंबर खूप वरचा आहे. कारण पूर्ण श्रद्धेनं, पूर्ण निष्ठेनं आणि झोकून देऊन काम करणं ही जी अलीकडं अतिशय दुर्मिळ असणारी बाब जी आहे, ती बाब मी एकोणीसशे एक्क्याऐंशी सालापासून सरांच्यामध्ये पाहतोय. उद्या चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला ते छत्तीस वर्षाच्या सेवेनंतर सेवानिवृत्त होत आहेत. त्यांची एकूण कारकीर्द माझ्या डोळ्यासमोर गेल्यानंतर एखादी चांगली व्यक्ती सेवानिवृत्त होणं एका चिरबंद वाड्याचा एखादा चिरा ढासळल्यासारखी अवस्था असते. कारण त्या चिऱ्याच्या जागी दुसरा तसा चिरा बसवणं इतकं सोपं नसतं. पूर्ण त्या वाड्याचं सौंदर्य नाही म्हणलं तरी त्याला गालबोट लागलेलं असतं. एकदा चांगला सहकारी निवृत्त होणं ही संस्थेच्या दृष्टीनं, प्राचार्यांच्या दृष्टीनं किंवा त्या युनिटच्या दृष्टीनं एक खूप मोठा धक्का असतो. तो तो भरून काढणं इतकं सोपंही नसतं. कारण आपल्या मातृसंस्था किंवा आपण जिथं काम करतोय त्यांच्याबद्दलची कृतज्ञता आणि कामाबद्दलची निष्ठा या अलीकडं अतिशय दुर्मिळ होणाऱ्या गोष्टी जपणारे, मनापासून जपणारे, जीवापाड जपणारा एखादा सहकारी जेव्हा निवृत्त होतो तेव्हा याची जागा, ही पोकळी कशी भरून निघेल ही चिंता नेहमीच त्या शाखा प्रमुखाला असते. तर ही चिंता कदाचित उद्या शेजवळ सरांना नक्की जाणवेल याची मला खात्री आहे. कारण अलीकडं इतक्या चांगल्या लोकांचा टक्का इतका हळूहळू कमी होतोय, झपाट्यानं कमी होतोय की अशी पिढी पुन्हा तयार होईल की नाही असं काही वेळेला वाटायला लागतं.
या छत्तीस वर्षाच्या सेवेनंतर सर सेवानिवृत्त होत आहेत. त्या सेवानिवृत्तीच्या निमित्तानं मी सरांना आणि त्यांच्या सर्व कुटुंबियांना त्यांचं सेवानिवृत्तोत्तर आयुष्य जे आहे आरोग्यपूर्ण, आनंदाचं, समाधानाचं, शांततेचं आणि सामाजिक कामात ज्या पद्धतीनं ते आज गुंतलेले आहेत तसेच गुंतून राहावेत आणि दोन्हीही पतीपत्नी त्यांचा स्वभाव जो आहे हसरा खेळता तो तसाच राहावा. त्यांचा इथून पुढचा प्रत्येक क्षण जो आहे तो सुवर्णाचा व्हावा, प्रत्येक श्वास सुगंधित व्हावा, एवढीच त्यांना शुभेच्छा मी देतो आणि थांबतो. धन्यवाद.